शिवसेना पुरस्कृत सहकार सेना ही सामाजिक क्षेत्राबरोबरच समाजात आर्थिक जडणघडण व समाजातील प्रत्येक घटकांच्या सक्षमीकरणासाठी काम करत असते. माजी खासदार आनंदराव अडसूळ हे सहकार सेनेचे अध्यक्ष आहेत. या संघटनेच्या कल्याण लोकसभा प्रमुख पदावर डॉक्टर प्रमोद बैरागी वैष्णव व कल्याण विधानसभा पदावर चंद्रसेन सोनवणे यांची नियुक्ती करण्यात आली असून शिवसेना शहर प्रमुख महेश गायकवाड यांच्या हस्ते त्यांना नियुक्तीपत्र देण्यात आलंय. श्री शिवसाई प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष समाजसेवक चंद्रसेन सोनवणे हे सामाजिक क्षेत्रात गेल्या अनेक वर्षांपासून कार्यरत आहेत. तसेच ते शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाच्या कल्याण शहर कक्षा प्रमुख पदाची धुरा सांभाळत आहेत. त्यांची सहकार सेनेच्या कल्याण विधानसभा प्रमुख पदावर नियुक्ती करण्यात आली आहे. शिवसेना पुरस्कृत सहकार सेनेने दिलेली जबाबदारी योग्य पद्धतीने निभावणार असल्याच्या भावना त्यांनी यावेळी व्यक्त केल्या. डॉक्टर प्रमोद बैरागी वैष्णव हे जनकल्याण मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलचे डॉक्टर असून मागील अनेक वर्षांपासून वैद्यकीय क्षेत्रात ते रुग्णांची सेवा करतात. मात्र त्याचबरोबर सामाजिक क्षेत्रातही त्यांचं मोलाचं योगदान असून विविध संघटनांअंतर्गत ते काम करतायत. त्यांची देखील सहकारी सेनेच्या कल्याण लोकसभा प्रमुख पदावर नियुक्ती करण्यात आली आहे. रुग्णसेवेप्रमाणेच अर्थकारणातही योग्य कामगिरी करू अशा भावना त्यांनी या प्रसंगी व्यक्त केल्या.